बदलापूर लौंगिक शोषण प्रकरणातील आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत शिवसेना ठाकरेगड महिला आघाडीने आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निदर्शने केली या आंदोलनात आरोपीच्या प्रत्येकात्मक पुतळ्याला फाशीची शिक्षा देण्यात आली शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले यावेळी निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या यावेळी प्रतिज्ञा उत्तरे म्हणाल्या देशभरामध्ये आपण पाहताय आणि हे मोठ्या शिक्षा का होत नाहीये यांना शासन का होत नाहीये यांच्यावरती बचत का नाहीये किंवा या घटना ज्या वारंवार होत आहेत कारणं काय म्हणजे यांना मोकाट सोडलं जातं त्यांना शासन होत नाही म्हणून पुढच्याची परत तयारी होते परत या गोष्टी घडतात देशभर जनता पेटून उठलेली आहे बदलाबी काल पेटून उठलं एक ना अनेक गोष्टी देशात घडत आहेत गेले दहा वर्ष झालं आपण बघतोय की महिला मुलींवरती अत्याचार होत आहेत त्या सुरक्षित नाही आहेत आपण आज म्हणतोय की मध्ये एक स्वातंत्र्य आहे किंवा महिलांचा आमचा स्त्री शक्ती स्त्री शक्ती हा अवडंबर आहे असं वाटतंय कारण कुठं आहे तर बहिणीची सुरक्षितता कुठे ठेवली आहे तुम्ही कुठं निश्चित थांबून ठेवलेली आहे आज पाटा एवढ्याशा चिमुटीला तुम्ही अत्याचार गुन्हरा करतोय त्याच्यावरती गुन्हा होत नाही त्याला विलंब लावला जातो मग हे का घडत आहे शासन याला पाठीशी घालते का प्रशासन सरकार याला पाठीशी घालते का कशा आम, हो हे कशासाठी काय करते आहे कशाचं सोपलंय का आमच्या ताब्यात यावं या गुन्हेगारांना आम्ही त्यांना फाशी देऊ आम्ही ह्यांना काय शिक्षा करायची ती करू त्याला धडा शिकवलं जाईल आणि अशा पद्धतीनं जनता धडा शिकवेल की पुढच्या वेळी कुणाचंही धाडस होणार नाही की हे असलं कृत्य करण्यासाठी याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने इथं जमले जरी काही संबंधित शाळा असेल त्या लोकांचं सिफ्टी ही फुटेल आम्ही कायच घेणार असेल उत्तर शासन या आंदोलनात महेश उत्तुरे रीमा देशपांडे विद्या गायकवाड तेजश्री पाटील शुभांगी साळोखे श्रद्धा सुर्वे सुजाता सुतार माधुरी जाधव प्रिया माने सानिका दामोगडे अनिता पोळ विकी मोहिते समरजित जगदाळे विवेक काटकर शौनक भिडे अभी पोरे विशाल पाटील संदेश कारंडे विराज ओतारी रणजित आयरेकर सुशील संगपाळ पृथ्वीराज बिरांजे आदी उपस्थित होते